दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठी पत्रकार संघाच्या वतीने माता सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गुणवंत खेळाडूंच्या मातांचा सन्मान करण्यात आला. पाहूया सविस्तर बातमी.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सीतालक्ष्मी हॉलमध्ये नांदगाव मनमाड मराठी पत्रकार संघाच्या महिला पत्रकारांनी आयोजित केलेल्या माता सन्मान सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर पूनम राजपूत लाभल्या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रुपाली केदारे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय आम्रपाली वाघ यांनी करून दिला, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रिया निकुम परदेशी यांनी केले. स्त्री भ्रूण हत्या एकविसाव्या शतकाच्या तंत्रज्ञान आणि विज्ञानाच्या प्रगतीतही कायम राहणे ही समाजाच्या मानसिकतेतील गडबड आणि बदलाची गरज आहे, असे परखड मत प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर पूनम राजपूत यांनी यावेळी व्यक्त केले. डॉक्टर पूनम राजपूत यांनी मुलींच्या संगोपनावर महत्त्वपूर्ण विचार मांडले. त्यांनी मुलगी झाली तर खंत न बाळगता तिला चांगले संस्कार देऊन मोठे करण्याचे आवाहन केले. समाजातील मानसिकता बदलण्यासाठी आणि मुलींच्या योग्य संगोपनासाठी असे संदेश महत्त्वाचे ठरतात. या सोहळ्यात प्रमुख पाहुण्या म्हणून येवला भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी तिलोत्तमा जोशी उपस्थित होत्या. त्यांनी महिलांच्या यशामध्ये पतीचा महत्त्वपूर्ण वाटा असल्याचंही सांगितलं. तसेच आपल्या घरातील मुलींना बळ देण्याचे आणि त्यांना सावित्रीच्या पावलावर पाऊल ठेवण्याचे आवाहन देखील केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ पत्रकार व उद्योजिका स्वाती गुजराती यांनी पत्रकार संघाने महिलांसाठी केलेल्या कार्याचे कौतुक केले. त्यांनी महिलांना केवळ घरातील चूल आणि मूल यापलीकडे जाऊन अधिक कार्य करण्याची आवश्यकता असल्याचे ठामपणे सांगितले. शहरातील वेटलिफ्टिंग आणि क्रिकेट या खेळातील गुणवंत खेळाडूंच्या मातांचा स्मृतिचिन्ह आणि झाडाचे रोप देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नैवेद्या बिद्री यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दीपाली खरे, प्रमिला उमरे, प्रियंका बोत्रा, अलका नारायणे, वर्षा गोयल, माधुरी कदम, रागिनी बोरसे, मीनाक्षी पाटील, अंजना मार्कंड, रेखा धिंगाण यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या अथक मेहनतीमुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.